नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही आजकाल कांद्याचे भजे बघितले, सगळ्या भाज्यांचे भजे बघितले, पण टॅमॅटोचे भजे हे बघितले का? आणि बघितले असेल तर खाल्लेले नसेल तर चला आज मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते, स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा. तर इथे मी उकडून असे बटाटे घेतलेले आहे आणि त्यावरील साल पण काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला 5 ते 6 टॅमॅटो पण घ्यायचे आहे. 5 ते 6 मी बटाटे घेतले होते. एवढे बटाटे आपल्याला लागणार नाही, 2-3 बटाट्यात काम होईल. तर इथे मी आता याचा मसाला तयार करून घेणार आहे. आपल्याला बटाट्याची चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी लसूण, हिरवी मिरची आणि धने यांना मी मस्त बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. बटाट्याच्या चटणीसाठी हा झाला मसाला. आता बटाटे आपल्याला असे बारीक करून घ्यायचे आहे. तुम्हाला हाताने जमत असेल तर हाताने करा, नाहीतर मग दुसरा चमचा वगैरे त्याने केलं तरी चालू शकेल. आता यात आपल्याला जो वाटलेला मसाला तो टाकून द्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद पावडर आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि बारीक असं स्मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला टॅमॅटोमध्ये भरायला हे अवघड जाणार नाही. एकदम असं बारीक करायचं आहे, जसं आपण पावभाजीला करतो ना असं. तर आता चटणी आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवून द्यायची आहे आणि टॅमॅटोचा असा पाठीमागचा देठ आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे बी असतं ना टॅमॅटोचं ते पूर्ण काढून टाकायचं आहे आणि सुरी आपल्याला अशी गोल गोल फिरून घ्यायची आहे. त्यामधला जो आंबटपणा असतो तो पूर्ण काढून टाकायचा आहे. आणि तुम्हाला जर आंबट जास्त नसेल आवडत किंवा मग थोडं आंबट गोड पाहिजे असेल ना, तर बटाट्याच्या चटणीमध्ये थोडासा गुळाचं पाणी किंवा मग साखर टाकू शकता, पिठी साखर. तर आंबट गोड अशी चव छान लागते. तर तुम्ही बघू शकता आता जो कापलेला भाग टॅमॅटोचा त्यामध्ये आपल्याला अशी चटणी भरून घ्यायची आहे. जशी आपण शिमला मिरचीला भरतो ना तशीच सेम पद्धत. आणि आता काय करायचं, सगळ्या मिरच्यांना असं दाबून दाबून असा बटाट्याची चटणीचा मसाला भरून घ्यायचा आहे. इतकी छान टॅमॅटोची अशी रेसिपी होते ना, तुमचे मुलं जर टॅमॅटो खाण्याचा कंटाळा करीत असेल तर अशी रेसिपी तुम्ही आवर्जून करा, खरंच खूप छान होते. आता पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावर पुरणाची चाळण टाकून हे टॅमॅटो असे वाफळून घेणार आहे. आता वाफळायचे का बरं माहिती का, वाफळायची गरज का पडते, तर जे टॅमॅटोच्या वरचं बारीक पापुद्र्याचं असं कातडं असतं ना, आपण म्हणतो साल, त्यावरून आहे ना बेसन पीठ असं सटकलं जातं.
तर असे जर वाफळून घेतले ना आपण तर काय होतं, ती साल अशी थोडी चीर जाते त्या सालीला आणि आपलं बेसन पीठ व्यवस्थित बसतं आणि तळायला पण आपल्याला सोपं होतं. आता तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये, आता पीठ तयार करायचं आहे. ओवा हातावर चोळून घेतलेला आहे, दोन्ही हातावर चोळून घ्यायचा, वास छान येतो. आणि थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून आता बॅटर तयार करायचं आहे. आता आपण कधी सणावाराला भजे काढतो ना तर त्या भज्यांसारखं आपल्याला पीठ इथे कालवायचं नाही बरं का. आपल्याला पीठ इथे आपण बटाटवडा काढतो ना, बटाटवड्यासाठी जसं पीठ पाहिजे ना तसं पीठ करायचं आहे. आता आपण चेक करून घेऊया आपले टोमॅटो शिजले की नाही, म्हणजे वाफळले की नाही. तर थोडेसे राहिले आहे म्हणून अलटून पलटून असे करून घ्यायचे बरं का. आपल्याला एका कढईनेच असे एखाद्या वेळेस वाफळले जातात, तर आपल्याला असे सगळीकडून हलवून घ्यायचे आणि पुन्हा 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. आणि झाकण ठेवून झाले की पुन्हा आपले टोमॅटो चांगले वाफळणार आहे. तर आता आपलं तेल पण कडकडीत मस्त तापलेलं आहे. आता आपण आहे ना मस्त पापड तळून घेऊया. असं नवीन काही म्हटलं की आम्ही पापड वगैरे तळतोच बरं का, कारण की हे पापड इतके टेस्टी आहे ना. पापड बघूनच तुम्हाला लहानपणची आठवण झाली असेल बरं का, कारण की हे ते पापडवाला नाही का, 1 रुपयाला 2 पापड, 50 पैशाला 1 पापड, ते पापड आहे. मी मोठा डब्बा भरून ठेवलेला आहे ह्या पापडाचा, कारण की आम्हाला खूप आवडतात हे पापड. जर कुणाला हे पापड घ्यायचे असेल ना, मला DM मध्ये किंवा ईमेल करा, मी तुम्हाला नंबर देऊन टाकेल. तर चला आता आपले टोमॅटो पण मस्त वाफळलेले आहे. आता त्यावरील तुम्हाला जर पाहिजे असेल तर साल काढा बरं का, नाही काढली तरी मस्त पीठ बसतं. असं डायरेक्टली वाफळले, थोडे थंड होऊन द्यायचे आणि बेसन पिठामध्ये बुडवून मस्त त्याची भजी काढायची. तर मी तुम्हाला इथे एकच टोमॅटोची अशी साल काढून दाखवते. तुम्हाला जर काढायची असेल तर तुम्ही काढा, नाही काढली तरी काही हरकत नाही. तर पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, पीठ आपण कसं केलेलं आहे. तर या पद्धतीचं आता पीठ झालेलं आहे आणि आपण आता मस्त बटाटवडा जसा काढतो ना त्याच पद्धतीचा आपल्याला आता टोमॅटो पण असा डीप करायचा आहे बेसन पिठामध्ये. तुम्हाला जर यात अजून लाल मिरची पावडर म्हणजे अजून तिखट करायचे असेल ना तर वरच्या बाइंडिंगसाठी तुम्ही तिखट मसाला वगैरे काही टाकू शकता, लाल मिरची पावडर. तर मी इथे फक्त ओवा आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे बेसन पिठामध्ये. तर आता आपण सगळे भजी असेच टोमॅटोची भजी करून घेणार आहे. त्याच पद्धतीचं आता दुसरं पण टोमॅटो आपण सोडून घेतलेला आहे. तर मस्त आता कमी गॅसवर आपल्याला डीप फ्राय होऊन द्यायचे आहे आणि एका साईडला असे लालसर झाले की लगेच आपल्याला दुसरी साईड पलटून घ्यायची आहे. तर इतकी छान टोमॅटोची अशी रेसिपी आहे ना, तर खरंच खूप छान आहे. आणि पहिल्यांदा वाफाळल्यामुळे आपले टोमॅटो बऱ्यापैकी आतमध्ये शिजलेले आहे आणि तेलात फ्राय केले की पूर्णपणे हे शिजले जातात आणि खायला पण खूप छान लागतात. तर माझ्या मुलांना टोमॅटोची चटणी केली का ते नको नकोसे करतात, त्यामुळं म्हटलं चला काहीतरी डोकं लावूया. तर अशा पद्धतीने मी टोमॅटोचे असे भजी केलेले आहे, त्यासोबत पापड, चपाती. तुम्ही हे बाजरीच्या भाकरीसोबत जरी खाल्ले ना एकदम टेस्टी लागतं, ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खूप छान लागतात. तर अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि पूजास किचनवर तुम्ही जर अजून नवीन असाल ना, सबस्क्राईब करा, शेजारीच घंटी आहे त्याच्यावरही प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत जा. Thank you so much.